शेतकरी बांधवांचा सर्जा राजासाठी साज खरेदीचा उत्साह. बैलपोळ्याच्या पूर्वसंध्येला महाराष्ट्राच्या गावागावांमध्ये एक वेगळाच उत्साह संचारलाय. शेतकरी बांधव आपल्या सर्जा राजासाठी म्हणजे बैलासाठी पोळ्याच्या सजावटीचं साहित्य खरेदी करण्यासाठी बाजारात गर्दी करतायत. बैलांना पोळ्याच्या दिवशी सजवण्यासाठी लागणाऱ्या वस्तूंच्या खरेदीसाठी बाजारात लगबग सुरू आहे. पोळ्याची सजावट व खरेदी या दिवशी बैलांना विविध प्रकारे सजवलं जातं. त्यांची शिंगं रंगवली जातात, त्यांना रंगीत वेसण, नागदोरी, गोंडे आणि घुंगराच्या माळा घातल्या जातात. नवीन झूल आणि अंगावर घालण्यासाठी विविध नक्षीकाम केलेले कापडही खरेदी केलं जातं. या सामानालाच साज असंही म्हणतात. ग्रामीण भागातील बाजारपेठांमध्ये आज सकाळपासूनच बैलांच्या साजाची दुकानं थटलेली आहेत. रंगीबिरंगी वेसणी, आकर्षक घुंगरू, माळा, मखमली झुली, शिंगांसाठी पितळी गोंडे, विविध रंगांचे गोंडे असे सगळे साहित्य या दुकानांमध्ये उपलब्ध आहे. शेतकरी मोठ्या उत्साहानं आपल्या बैलांसाठी सर्वोत्तम आणि सुंदर वस्तू निवडताना दिसत आहेत. शेतकऱ्यांचे बैलावरील प्रेम. पोळा हा सण केवळ बैलांची पूजा करण्याचा नाही, तर शेतकऱ्यांच्या त्यांच्याविषयी असलेल्या प्रेमाचं आणि कृतज्ञतेचंही प्रतीक आहे. वर्षभर शेतात कष्ट करणाऱ्या या मुक्या प्राण्यांप्रती शेतकरी आपली कृतज्ञता व्यक्त करतात. त्यामुळे त्यांच्यासाठी सर्वोत्तम साज घेण्यासाठी शेतकरी कोणताही खर्च करताना मागे पुढे पाहत नाही. न्यूज 18 सह्याद्री, सिल्लोड प्रतिनिधी मुजीब शेख.